चला तर आज बनवूया गाबोली फ्राय. ही आहे गाबोली. गाबोली म्हणजे मासळीची अंडी म्हणजेच फिश एग. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत गाबोली फ्राय करून दाखवणार आहे. चला तर त्याची कृती बघून घेऊया. इथे मी ही गाबोली घेतलेली आहे. ही पोपट माशाची गाबोली आहे. पहिल्यांदा तर ही गाबोली आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता गॅसवर ठेवलेला आहे मी तवा, त्याच्यात घालायचं आहे तेल. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ही गाबोली टाकायची आहे. आता मंद आचेवर आपल्याला ही गाबोली तळून घ्यायची आहे. काही लोक गाबोली उकडवून पण घेतात, पण मी गाबोली तळूनच फ्राय करते. तर दोन मिनिटं आपल्याला ही मंद आचेवर तळून घ्यायची आहे. मी तुम्हाला साईज दाखवते बघा, हे खूप मोठी अशी गाबोली आहे. जर ही गाबोली लहान असेल तर कमी वेळ तळली तरी चालते, पण ही खूप मोठी आहे तर मी एका साईडने ही दोन मिनिटे अशी मंद आचेवर छान तळून घेते. आता दोन मिनिटे झालेले आहेत, ही गाबोली मी फ्लिप करून घेत आहे. आता दुसऱ्या साईडने ही आपल्याला ही गाबोली तळून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने छान तळली गेली की आपल्याला ही मी ह्याचे असे मधून दोन भाग करून घेते. ही तळली असेल व्यवस्थित तरच दोन भाग करून घ्यायचे, नाहीतर करायचे नाही, कारण की ही गाबोली फुटून पूर्ण बाहेर निघू शकते. त्याच्यामुळे ही अशी बघा मी मधीतून असे दोन सेपरेट करून घेते. हे वरची साईड थोडी कच्ची होती त्याच्यामुळे गाबोली तुम्ही बघू शकता फुटलेली आहे, हरकत नाही. तर आता मी ही फ्लिप करून घेते. ही आतपर्यंत शिजली गेली पाहिजे म्हणून ही मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायची आहे. जर फ्लेम हाय केली तर ती वरून करपू शकते आणि आतपर्यंत ती शिजली जात नाही. मेन ही गाबोली जी आहे ती आपल्याला ही फ्राय करायलाच थोडा वेळ लागतो सुरुवातीलाच. काही लोक उकडून घेतात तर उकळताना थोडासा वेळ लागू शकतो. आता ही व्यवस्थित शिजली का ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे व्यवस्थित शिजलेली आहे त्याच्यामुळे याच्या खापा पण व्यवस्थित पडत आहेत, तुम्ही बघू शकता. अशा मी या कट करून घेते. तुम्हाला तव्यात शक्य नसेल तर बाहेर काढूनही तुम्ही हे कट करून घेऊ शकता. मी तव्यातच इथे या छान अशा खापा पाडून घेते. बघा व्यवस्थित खापा पडत आहेत म्हणजे व्यवस्थित शिजली गेलेली आहे आतपर्यंत. आता जो हा दुसरा पार्ट आहे ना, ह्याचे पण मी खापा पाडून घेते. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता.
हे बघा, आता हे सर्व व्यवस्थित कट करून झालेलं आहे. आता मी या सर्व जे खापा आहेत ना त्या तव्याला साईड साईडला अशा ठेवते. तुम्ही बघू शकता आतपर्यंत व्यवस्थित शिजली गेलेली आहे, दिसत आहे. आणि नसेल शिजली तर थोडीशी अशा ठेवल्याने त्या व्यवस्थित शिजल्याही जातील. हे बघा, ह्या तर व्यवस्थित शिजलेल्या आहेत, फक्त वरचा भाग थोडासा कच्चा आहे, तो असा साईडला ठेवला तर व्यवस्थित शिजून जाईल. असं साईडला करून घ्यायचं आहे. मेन वेळ तळायलाच लागतो, तर हे तळून झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालत आहे. ऑलरेडी तेल होतं, त्याच्यामध्ये मी अजून थोडं तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये घालत आहे मी आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. ही पेस्ट आपल्याला मंद आचेवरच छान अशी परतवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. आता एक ते दीड मिनिटे मी ही पेस्ट मंद आचेवर छान अशी परतवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घात घालत आहे मी पाव चमचा हळद आणि एक चमचा आगरी मसाला. तुम्ही तुमच्या घरात जेवणासाठी जो मसाला वापरता तो वापरू शकता आणि मसाला तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये चवीनुसार मीठही घातलेलं आहे मी. आता मसालेही मी छान असे मिक्स करून घेते. मसाल्यांचा छान घमघमाट सुटला की हे बघा, मी सर्व मसाला जो आहे तो व्यवस्थित असा पसरवून घेतलेला आहे. आता याच्यावर मी ह्या गाबोलीच्या तुकड्या टाकत आहे. मसाल्यावरच गाबोलीच्या तुकड्या ठेवायच्या आहेत, जेणेकरून जो मसाला आहे तो गाबोलीच्या तुकड्यांना छान असा लागला गेला पाहिजे. हे बघा, सर्व ज्या तुकड्या आहेत त्या मी मसाल्यावर ठेवलेल्या आहेत. आता गाबोली तर ऑलरेडी शिजलेलीच आहे. आता एक मिनिट मंद आचेवर तळल्यानंतर मी हे सर्व गाबोलीचे जे तुकडे आहेत ते फ्लिप करून घेते. तुम्ही बघू शकता मसालाही तुकडीला छान लागला गेलेला आहे. आता दुसऱ्या साईडनेही एक मिनिट मंद आचेवर आपल्याला हे तुकड्या छान अशा तळू द्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता आपली गाबोली मस्त शिजली गेलेली आहे आणि दोन्ही साईडला मसालाही छान असा लागला गेलेला आहे. आता याच्यावर घालायची आहे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अशी आपली पोपटाची गाबोली फ्राय तयार झालेली आहे.
तर तुम्हाला आजची ही माझी गाबोली फ्रायची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.